पुणे महानगरपालिकेचं आपण आता जे उद्यानाचं रिनोव्हेशन केलं आहे, गेले पासष्ट वर्षापासून जे जुनं रिने होतं उद्यान, मी माझ्या उपमहापौर काळामध्ये या उद्यानाचं रिनोव्हेशन केलं. आपण इथं पाहिलं असेल की आत्ता आपण या हायड्रोलिक शिडी ही वर चाललेली आहे आणि इकडं आपण दोन पुतळे बसवतो. एक पुण्याचे पहिले महापौर बाबुराव सनस आणि दुसरे आपल्या पुण्या महानगरपालिकेचे आयुक्त होते स ग बर्वे, यांचे आपण पुतळे इथं आपण अर्ध पुतळे आपण इथं स्थापन करतोय. त्याचबरोबर इथं जायला महात्मा ज्योतिबा फुलेंना इथं शिडी नव्हती, काही नव्हतं, आपण कसं तरी जात होतो. तर आता एक हायड्रोलिक त्याला आता एक शिडी अशी तयार केलेली आहे की जेणेकरून कधीही आपल्याला पुतळ्याला हार घालताना इझिली पाहुणे आलं तर ते घालता आलं पाहिजे. सगळं गार्डनचं रिनोव्हेशन केलेलं आहे, पुतळ्याच्या आपण चौथऱ्याचं रिनोव्हेशन केलं, आपण पाहिलं असेल ध्वजस्तंभाचं आपण तिथं रिनोव्हेशन केलं. एक वेगळं आगळं लुक देण्यासाठी आपण स्मार्ट शहर म्हणतो, तर आपल्या महानगरपालिकेत येताना की स्मार्ट असं आल्याबरोबर ते उद्यानापासून सुरू झाली पाहिजे अशी संकल्पना होती. पुणे महानगरपालिकेच्या माध्यमातून ही संकल्पना मी राबवली, याचा मला देखील मनापासून अभिमान आहे.
किती खर्च केला या सगळ्या प्रकल्पात?
या सगळ्या प्रकल्पात एक कोटी रुपये खर्च झाला, अख्खा सगळं रिनोव्हेशनपासून सगळं. महात्मा ज्योतिबा फुलेंच्या पुतळ्याची आता आपल्या शिडीने आपण बघितलं असेल, आपण हायड्रोलिक आता आपण वर चाललेलो आहोत आणि आता याच्यामध्ये दहा लोकं बसून सुद्धा आपण याला हार घालू शकतो. की ही काळाची गरज आहे. आपल्याला दिसतंय की काय केलं पाहिजे आपण, की आता आपण आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर जास्तीत जास्त करून आपण पाहिला असेल की महात्मा ज्योतिबा फुले आपण या देशाचं वैभव आहे, त्यांना जाताना कशी तरी शिडी, कुठेतरी माणूस जातोय तो हार कसा तरी टाकतोय, आता सरळरित्या आपल्याला हार टाकता येईल, सगळं काही आपल्याला करता येईल. असं गार्डन बघितलं असेल आपण, आज किती छान गार्डन केलं आहे, मोठं आपल्याला काही फंक्शन घ्यायचं असेल आपल्याला घेता येईल. असं एक वेगळं आगळं पुणे महानगरपालिकेमध्ये आल्यानंतर पुणे महानगरपालिकेची एक आयडेंटिटी, ओळख त्याच्या गेटपासूनच झाली पाहिजे.